नमस्कार, खूप खूप स्वागत आहे आपलं सर्वांचं माझ्या Mangalam Recipesमध्ये. तर मैत्रिणींनो, Mangalam Recipesमध्ये आज आपण बनवणार आहोत झणझणीत असा गावरान हिरव्या मिरचीचा टोमॅटो ठेचा. तर त्यासाठी बघा, या हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, गावरानी मिरची आपल्या या बारीक तिखट असतात ह्या. त्याचबरोबर लसूण, मीठ आणि हे दोन टोमॅटो घेतलेले आहे. तर आता आपण ठेचा बनवून घेणार आहोत. तर त्यासाठी बघा, आधी टोमॅटो जे आहे आपल्याला थोडेसे भाजून घ्यायचे आहे. तर इथे टोमॅटो आपण असे ठेवणार आहोत. बघा, थोडेसे भाजून घेऊ आपण आणि नंतर मग मिरच्या भाजू. तर जाळीवरती ते छान भाजले जातात, म्हणजे व्यवस्थित ते ठेवले जातात. आणि आता आपल्याला थोडंसं असं याच्याने चमच्याने हे करून भाजावे लागतील. जास्त भाजायचे नाही आहे, फक्त आपलं साल आपल्याला काढून घ्यायचं आहे, बस थोडंसं भाजायचं आहे. अगदी साल नाजूक असतं, बघा निघालं सुद्धा आहे ते साल. तर आता आपण गॅस बंद करू आणि आता मिरच्या भाजून घेऊ आपण. मिरच्यासुद्धा छान अशा सारख्या हलवतच आपल्याला भाजून घ्यायच्या आहे, म्हणजे सर्वीकडे व्यवस्थित भाजल्या जातात त्या. थोड्याशा अशा दाबायच्या म्हणजे लवकर भाजल्या जातात, किंवा थोडंसं तेल टाकायचं, पण आपल्याला ठेचा तळायचाच आहे त्यामुळे काही आपण तेल घातलेलं नाही आहे. फक्त असं थोडंसं सराट्याने दाबलं म्हटले काय होतं, लवकर भाजल्या जातात मिरच्या. ठेचा कसा आपण एक वेळा बनवून ठेवला म्हणजे आता फ्रीज असल्यामुळे काय होतं, फ्रीजमध्ये तो एक दहा ते बारा दिवस छान राहतो, खराब होत नाही. म्हणून असा एकदा वेळा बनवून ठेवला म्हणजे भरपूर दिवस तो जातो, म्हणजे राहतो बुवा. रोज तुम्ही तुम्ही थोडा थोडा खाऊ शकता आपल्या जेवणाबरोबर. म्हणजे भाजी पोळी जरी असली तरी ह्या ठेचाची हेच वेगळी आहे की बुवा त्याची म्हणजे कुठल्या याला त्याची सर नाही, म्हणजे थोडासा घेतला तरी त्याची तोंडाची चव आपली एकदम वाढते. म्हणून असं बनवून ठेवा आणि तुम्ही लागला तेव्हा केव्हाही खाऊ शकता. भाकरीबरोबर खा, पोळीबरोबर खा. तर आता मिरच्या झाल्या आपल्या भाजून, गॅस बंद करू आपण. तर इथे टोमॅटोसुद्धा थंड झालेले आहे. हे थोडंसं साल काढून घेऊ आपण. हे बघा, हे असं काळं झालेलं अशा प्रकारे. आणि हे समोरचं हे देठाचा भाग म्हणजे नाकं जे असतं आपलं टोमॅटोचं ते काढून घेऊ थोडंसं. आणि आता थोडेसे आपण हे अशा प्रकारे थोडासा चिरून घेऊ आपण, म्हणजे कुटायला आपल्याला व्यवस्थित लवकर कुटला जाईल ठेचा आपला.
तर हे बघा, आणि इथे बघा आपण दगडतही घेतलेली आहे, त्यात आपण मिरच्या घातलेल्या आहे. म्हणजे ही आपली दगडाची बडगी आहे, त्यात लसूण घालू आपण, मीठ चवीनुसार. तर मिरच्या आधी आपण थोड्याशा कुटून घेऊ, नंतर टोमॅटो घालू. अरे बघा थोडंसं कुटून घेतलेलं आहे आपण. आता हे टोमॅटो घालू आपण आणि हे सुद्धा यामध्ये छान कुटून घेऊ आता. तर इथे आपला ठेचा कुटून झालेला आहे, त्यामध्ये घालूया आपण कोथिंबीर. तर आता हे आपल्याला फक्त मिक्स करायची आहे, कुटायची नाही आहे. तर आता आपण ठेचा तळून घेणार आहोत. तर इथे आता तेल घालू आपण तव्यावरती, तव्यावरतीच तळून घेणार आहोत आपण. तर इथे तेल तापलेलं आहे, ठेचा घालू आपण. मिक्स करायचं छान, चांगला परतून घ्यायचा आहे, म्हणजे छान तळून घ्यायचा आहे ठेचा. बघा आता तळला गेलेला आहे छान. तर आता गॅस बंद करू आपण. ठेचा आता आपण बाउलमध्ये काढून घेणार आहोत. तर मैत्रिणींनो, अशा प्रकारे आपला झणझणीत असा गावरान मिरचीचा टोमॅटो ठेचा तयार झालेला आहे. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करा. धन्यवाद.